शिवसेनेचा व्याप संपूर्ण देशात वाढवण्यासाठी जी जबाबदारी दिलेली आहे, शिवसेनेचे अ, माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ आणि शिवसेनेचे अ, राष्ट्रीय सचिव म्हणून काम पाहत आहे, कशा प्रकारे शिवसेनेची भूमिका राहणार आणि या हिवाळी अधिवेशनासंदर्भात सुद्धा काय प्रतिक्रिया?
आज हिवाळी अधिवेशन म्हटलं ते आपल्या विदर्भाचं अधिवेशन म्हटलं जातं आणि त्यामुळे जास्तीत जास्त प्रश्न विदर्भाचे कसे सुटतील याकडे नक्कीच शिवसेनेचा कल राहील, आमच्या माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचा कल राहील आणि सर्व मंत्र्यांचा कल राहील. मा- महाराष्ट्रातली आणि देशातली शिवसेनेची परिस्थिती पाहिली, या झालेल्या निवडणुकीमध्ये सगळ्यांना वाटलं होतं युतीमध्ये निवडणुका होतील, किंबहुना आम्ही सुद्धा विचार करतो की युतीमध्ये वरचे नेते ठरवतील तर युतीमध्ये लढायचं, परंतु ऐन वेळी भारतीय जनता पार्टीने वेगळा लढण्याचा निर्णय घेतला, परंतु अतिशय सक्षमपणे शिवसेनेने त्या ठिकाणी उमेदवार, अतिशय तोलामोलाचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी नगराध्यक्षाचे असो किंवा नगरसेवकांचे असो, नगर परिषदेमध्ये अतिशय चांगला ग्राफ हा शिवसेनेचा त्या ठिकाणी असेल, कारण माननीय एकनाथजी शिंदे साहेब गेले कित्येक वर्ष जे काम या maharashtra राज्यात माननीय शिंदे साहेबांमार्फत झालंय, म्हणजे लाडकी बहीण योजना असो, लाडका भाऊ योजना असो, शेतकऱ्यांसाठी असो, या सरकारी यंत्रणेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक माणसाचा पगार आणि राहणीमान उंचवण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलं.